नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, काय र, तुझं नाव मोहन नव्ह आणि तुझी भाऊजाई एका सोबत पळून गेली आहे, बरोबर का? तो मोहन सांगू लागतो, होय मामा, बरोबर बोललात तुम्ही. पुढे मोहन म्हणतो, मामा मग ते येणार आहेत की नाही आणि पुढे कसं काय करायचं, काही समजन झालं आहे आम्हांना. मामा म्हणतात, बरं बरं, बघूया तुझं काय आहे ते, आता तू बस इथं तळावर थोडा दिवस. मोहन बोलतो, बरं ठीक आहे मामा, आम्ही इथे बसतो तोवर. नंतरून मामा सर्वांची गारणे विचारू लागतात व ती सोडवू लागतात. पुढे आपण पाहतो रमेशने मसाल्याचा धंदा चालू केलेला असतो. त्याचा व्यापारसुद्धा चांगला चाललेला असतो आणि तो कामसुद्धा अतिशय मनाने करत असतो. तो खूप त्यामध्ये व्यस्त झालेला आहे आणि त्याच्याकडे मसाला घेण्यासाठी खूप लोक जमासुद्धा झालेले आहेत. इकडे रमेशची पत्नी रमेशला जेवायला बोलवते व तो सांगू लागतो, आत्ता तर काम सुरू झालं या आणि आता नाही सोडून येऊ शकत मध्येच, आणि बघ किती लाईन लागले आहे ते मसाला घेण्यासाठी. आत्ता तर कुठे व्यापार चांगला चालू झाला आहे आपला, बघू येतो मी नंतरून जेवायला. पुढे रमेशची पत्नी तिच्या मुलगीला विचारते. तिची मुलगीसुद्धा तसेच बोलते, नाही मी आता काम करत आहे, नंतरच्याला बघू मी जेवण. तसे बोलून त्यांची मुलगीसुद्धा रमेशला मदत करू लागते. पुढे आपण पाहतो मोहन पुष्पाला अडवतो व तो परत विचारू लागतो, अहो तुम्ही पुष्पा वहिनीच आहे ना, काय आहे ते सांगा की. ती पुष्पा बोलू लागते, तुम्हाला कशाला पाहिजे ते आणि काय करणार आहेत तुम्ही? मोहन बोलू लागतो, मामाने दोघांचं न्याय केलं होतं आपल्या गावामध्ये, ते तुम्हीच आहेत ना, मला तेच फक्त ऐकून घ्यायचं होतं. पुष्पा रागाने बोलते, तुम्हाला कशाला पाहिजे ते सर्व आणि कशाला उकरून काढताय सर्व ते? पुष्पासोबत असणारी तीसुद्धा बोलू लागते, तुम्हाला कशाला पाहिजे होते, तिला नाही सांगायचं तर नाही ना, मग सोडून द्या विषय. पुढे पुष्पा म्हणते, तो असं नाही ऐकणार, तुला सांगायलाच पाहिजे काय आहे ते. मोहन म्हणतो, अहो वहिनी तसं नाही, मी बी तुमच्याच गावचा आहे आणि तुम्हीसुद्धा तळावरच आलेला आहात आणि मी तेच विचारतो आहे की तुम्ही काय इकडे कसं काय म्हणून. तसे बोलताच पुष्पाला खूप राग येतं व ती चिडून जाते व ती मामांजवळ येते. मामांना येऊन विचारू लागते, मामा ज्या गावच्या लोकांचं मला तोंडसुद्धा बघायचं नव्हतं त्यातलीच लोकं येऊन आता मला विचारू लागले आहेत.
त्यातला एक जण येऊन मला विचारतोय, मागं झालेली सर्व गोष्टी काढतोय, कशाला पाहिजे यांना? मामा म्हणतात, मोहन इकडे ये जरा. मोहन तिथे येतो. मामा त्याला बोलू लागतात, काय रे मोहन, तुला कशाला पाहिजे सर्व गोष्टी? त्यांना सांगायचं नसतील तर नाही तर गप बसायचं ना. तुझं जे काम करायला आला आहेस ते कर गप आणि जा इथून. मोहन बोलतो, तसं नाही मामा, मी काहीतरी विचारत होतो. मामा म्हणतात, तुला काय करायचं ते दुसऱ्यांचं, तुझं काम कर आणि जा इथून तू. तसे बोलताच मोहन म्हणतो, ठीक आहे मामा, नाही विचारत, चुकलं आमचं. इकडे रमेशची पत्नी मामाने नारळ दिलेला त्याची पूजा करत असते व म्हणत असते, मामा आता आमचा मसाल्याचा व्यापार चांगला चालला आहे बघा, आणि हे सर्व तुमच्यामुळेच झाले आणि आता पैकंसुद्धा हाताला लागलेत, म्हणजे आता सर्वांचे देणेकर फेडून टाकू, एकदाचं सर्व सगळ्यांचं पैसं देऊन टाकू आणि आलेलं पहिलं पैकं त्याचं प्रसाद घालू तळावर, असं वाटतं या मामा आमासने. आधी खूप कठीण दिवस चालले होते आमचे आणि आत्ता जरा आमचं चांगलं चाललं आहे मामा. आधी घराला काम नाही काय नाही, पैकंसुद्धा नव्हते. इकडे आपण पाहतो पुष्पासोबत असणारी बाई तिला म्हणू लागते, तुमच्यासोबत इतकं काय झालं आहे आणि तुम्ही सांगत का नाही? आणि हे कोण आहेत, तुमच्या गावचे आहेत असे बोलत आहेत आणि तुम्ही इतके दिवस नाही सांगितलं, काय असेल तुमचं घडलेलं मागचं? पुष्पा म्हणते, काहीतरी असेल, कशाला पाहिजे ह्यासने आणि कशाला काढायचं उकरून, मला मागचं काहीच काढायचं नाही आणि जे झालं आहे ते झालं आहे. आणि मला ज्या गावच्या लोकांची तोंड बघायची नव्हती तीच इथं तळावर येऊन मला प्रश्न करू लागलेत. आता ह्या पुढचं जेवण जसं मामा सांगतील तसंच करणार आहे मी. पुढे आपण पाहतो रमेश थोडा वेळ घरात येऊन बसलेला असतो. तेवढ्यात तिला रमेशची पत्नी येऊन विचारू लागते, आता आपला मसाल्याचा धंदा व्यवस्थित चालू आहे बघा आणि आता पैकंसुद्धा येऊ लागलेत, हे सर्व मामांमुळं झालं आहे बघा. तसं बोलल्यावर रमेश खूप चिडतो व म्हणू लागतो, काय सारखे सारखे मामाचं नाव काढते तू? रमेशची पत्नी म्हणते, हो तर तिकडं गेलो तेव्हाच तर आपल्याला समजलं मसाल्याचा व्यापार करायचा म्हणून. रमेश म्हणतो, तसं काय नाही, तू सारखं मामाचं नाव घेऊ नको माझ्या पुढे. रमेशची पत्नी म्हणते, अहो असं काय बोलताय, त्यांनीच तर आशीर्वाद दिले म्हणून आपलं काम आता व्यवस्थित चाललं आहे आणि पैकं बी येऊ लागल्यात बघा घरी. पुढे ती बोलते, मी मामासनी बोलला आहे, आलेलं पहिलं पैकं आपण प्रसाद घालणार आहे तळावर. रमेश म्हणतो, तुला काय कळतं का नाही, मी इथं एक एक पैसे जोडत आहे आणि तू म्हणते जाऊन तळावर प्रसाद घालायचं. मी इथे पैसे जोडत आहे आणि तू पैसे खर्च करायचं बघ.
रमेशची पत्नी म्हणते, अहो तसं नाही, हे सर्व मामांमुळे झालं आहे, म्हणून म्हटलं तळावर जाऊन प्रसाद घालू. व पुढे रमेशची पत्नी बोलते, ते जाऊ दे, तुम्ही चिमाप्पाचे पैकं घेतलं होतं ते कधी परत करणार आहात? तर रमेश बोलतो, काय गडबड आहे, आता तर पैकं आपल्याला येऊ लागले आहेत, देऊ की त्यांचं पैकं. रमेशची पत्नी म्हणते, नाही, त्यांनी दिलेत आपल्याला, त्यांना टाईमवरती आपल्याला द्यायला पाहिजे आणि त्यांचं आणि आपलं नातं चांगलं आहे, उगाच ते खराब व्हायला नको. रमेश खूप चिडतो म्हणतो, तुला सर्व पाहिजे आहे का? मी देतो म्हणलं ना त्यांचं पैकं, द्यायचं तेव्हा मी देतो. तसे बोलून रमेश रागाने उठतो व तो घराबाहेर निघून जातो. पुढे चिमाप्पा व रमेश दोघेही भेटतात. चिमाप्पा त्याला म्हणतो, रमेश, तू माझं पैकं कधी परत करणार आहेस र? आता मला त्याची गरज आहे आणि मला आता पाहिजे आहेत, मग ते कधी देतोस मला तेवढं सांग. रमेश बोलू लागतो, अरे देईन की तुझं पैकं. चिमाप्पा म्हणतो, अरे हो, आता किती दिवस झाले, तो 8 दिवसात देतो म्हटला होता मला आणि अजूनपर्यंत दिला नाही, मग आता मला गरज आहे तर केव्हा देशील? रमेश म्हणतो, अरे देतो बोललो की तुला, केव्हा देईन ते ठाव नाही, पण देईन तुझं पैकं. तिथे खूप लोक जमतात. रमेशला वाटू लागतं, ह्यो चिमाप्पा मुद्दाम मला पैकं मागत आहे, म्हणून तो चिडतो व म्हणतो, तू लोकं बघून मला पैकं मागत आहेस, मी देत नाही असं वाटलं का तुला? आणि विश्वास नाही का तुझा माझ्यावरती? चिमाप्पा म्हणतो, अरे असं का बोलू लागला आहेस तू? तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तर तुला पैकं दिल्यात मी. आणि तू पैकं घेताना एक कसं बोलत होता आणि आता कसं बोलत आहेस? त्यावर रमेश बोलतो, मी पैकं घेतानासुद्धा तसंच होतो आणि आत्तासुद्धा तसंच आहे. तुला जसं वाटतंय तसं वाटतंय आणि तुला जमत नसेल तर त्याला मी काय करणार? आणि तुला पैकाची गरज आहेत नव्ह, मी तुला देईन पैकं, पण कधी देईन हे ठाव नाही. व पुढे रमेश बोलतो, आणि सर्व लोक काय बघत बसला आहे आमच्याकडे, जावा इथून सर्व लोक. पुढे आपण पाहतो मामा मोहनला म्हणतात, मोहन तू उठ रे, तुमचं भाऊजाई गेल्या आहेत ना घराबाहेर, ती एका शेजारच्या सोबतीन गेले आहे बघ, आणि ती जाऊन तालुक्यात आहे. मोहन बोलू लागतो, होय, मग त्यांनी येणार आहेत की नाही परत? मामा म्हणतात, तुम्ही जावा, बघूया काय करायचं ते, आणि ती येईल परत. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.